सीतामसी विकारी विकल्पी आणि सकोमित भारी भूता देव पात्रांचा विक्षोभ झाला. क्षमा कर दयाळा क्षमा कर दयाळा क्षमा कर दयाळा क्षमा कर दयाळा. कखाई असे निंदको आत्मघाती वरिवर मस्पर्शी कुटिलांत दोषी परतारको आंतरी ना जिवाळा. क्षमा कर दयाळा क्षमा कर दयाळा क्षमा कर दयाळा क्षमा कर दयाळा. बके पात्र विरागी ज्ञानी आला करी मार्ग द्रोह गुरु ईश्वराला. महाप्रसव नित्य नरकाशी गेला. क्षमा कर दयाळा क्षमा कर दयाळा क्षमा कर दयाळा क्षमा कर दयाळा. महानिष्ठुराला जही ना क्रूरांचा सदा भ्रष्ट रेवंत कुतस्करांचा महादुर्गुणी वेलवाडीस गेला. क्षमा कर दयाळा क्षमा कर दयाळा क्षमा कर दयाळा क्षमा कर दयाळा. कृपाळू दयाळू तू दारवंता आबाळवणी जोर या दोषवंता. तुला आदमाचा जर क्रोध आला क्षमा कर दयाळा क्षमा कर दयाळा क्षमा कर दयाळा क्षमा कर दयाळा. श्री दत्तात्रय कवच. ओम नमो श्री गुरु दत्त दत्त देव जगद्गुरु निष्कळ निर्गुण वंदे दत्तात्रय नमस्तुते. सुरेश वंदित देव त्रिलोक्य लोकवंदितमा हरिहरात्म भुवन दत्तात्रय नमस्तुते. ब्रह्मलोकेषु भूतेषु शंखचक्र गदाधर्म पाणीपात्रधर देव दत्तात्रय नमस्तुते. निर्मल रक्तवर्ण सुंदर स्वान शोभितम सुलोचन विशालाक्ष दत्तात्रय नमस्तुते. विभूती शोभित देह हरकी राजितम अन्यन्य करुणाकार दत्तात्रय नमस्तुते. युवती शोभित बाल जटा मुकुटमंडितम सुंदीप्त कुंडले कर्ण दत्तात्रय नमस्तुते. प्रसन्न वंदन देव भुक्ती मुक्ती प्रदायकमा त्वा नमामि जगत्राथ दत्तात्रय नमस्तुते. राजराज महाराज कार्तवीर्वर प्रथम सुभद्र भद्र कल्याण दत्तात्रय नमस्तुते. दिगंबर तनु श्रेष्ठ ब्रह्मचर्य व्रतस्थितम भिक्षुगणी च दत्तात्रय नमस्तुते. कदा योगे कदा भोगे बाललीला विशोभितम दशरत्न पंक्तीच दत्तात्रय नमस्तुते. भूतवादा भूतमाद ग्रह पीडा विनाशकम दारिद्र्य वेशनार दत्तात्रय नमस्तुते. चतुर्दश्या ब्रह्मव्यसने धर्म मार्ग शीस शुभे तारक बोल वंदे दत्तात्रेय नमस्तुते. रक्तोदलपाद सर्वतीर्थ प्रकाशकम वंदित योगी सर्वे दत्तात्रेय नमस्तुते. ज्ञानिनां साक्षिणां देवगति मोक्षप्रदायकम आत्मावर कृष्ण दत्तात्रेय नमस्तुते. प्रमुते मधुरे वाक्ये दत्तात्रेय स्तुतिपराम तस्य रोगभय नास्ति दीर्घायुजी भवेत. प्राणिनां सर्वजातीनां कर्म प्राशन प्रंजिकम दत्तात्रेय स्तुती स्तोत्र सर्वकार्य विधायकम. अपुत्र लभते पुत्र धनधान्य सन्मितम राजमान्य भव लक्ष्मी प्राप्त लभते क्षणात. त्रिसंध्या जपमानस दत्तात्रेय स्तुतिपराम तस्य रोगभय नास्ति दीर्घायुजी भवेत. कुष्मांडो डाकिनी यक्ष पिशाचो ब्रह्मराक्षस स्तोत्र श्रवण मात्रे नश्यन्ति नात्र संशय. एकविशांती श्लोकानाये सहस्र पठे नर प्रेताप्राप्तरुताय साक्षात देवस्य पश्यति. इति श्री दत्तात्रेय कवच संपूर्ण. श्री चक्रधर स्वामी की जय. दंडवत प्रणाम हो. भरलं किती देत आता? आई बरं आहे.